बेल्हे जिल्हा परिषद शाळेचा आनंदोत्सव, वार्षिक स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रम दिमाखात संपन्न. बेल्हे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही अव्वल उपक्रम राबवत आपले स्थान अजूनही टिकवून आहे. आजही सर्वात जास्त पटसंख्या असणारी शाळा म्हणजे बेल्हे येथील शाळा. या शाळेमध्ये भौतिक सुविधेसह बौद्धिक कलागुणांना वाव देण्यासाठी ही शाळा आजही प्रसिद्ध आहे. त्या शाळेमध्ये भव्य डिजिटल हॉल असून विद्यार्थ्यांना सन्माननीय निलेश घोलप यांच्या माध्यमातून डिजिटल बोर्ड देण्यात आलेला आहे. तर हॉलचे सुशोभीकरण करण्यासाठी उद्योजक अशोक शेठ बेल्हेकर यांनी त्यांचं योगदान देऊन तो हॉलही सुसज्ज केला आहे. तर वृक्षमित्र सुनील चोरे यांच्या माध्यमातून अद्ययावत असे वाचनालयाचे काम सध्या प्रगतीपथावरती असून तेही कार्यान्वित होत आहे. अशा सुंदर शाळेमध्ये मुलं सर्वगुण संपन्न व्हावी, शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष दादाभाऊ मुलमुले, उपाध्यक्ष सोहेल बेपारी व सर्व सदस्यांनी या शाळेचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला व तो यशस्वी करण्यासाठी या त्यांनी परिश्रमही घेतले. या कामी शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका यांनी मेहनत केली. खेळ पैठणीचा लकी ड्रॉ असे उपक्रम राबविण्यात आले. सायंकाळी बेल्हेगावच्या प्रथम नागरिक सरपंच मनीषाताई डावखर, ग्रामपंचायतच्या सदस्या मंदाकिनी नायकोडी, ग्रामपंचायत सदस्या शारदा बांगर, मुक्ताई पतसंस्थेच्या चेअरमन सीमाताई बोरचटे व शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व महिला सदस्या यांनी दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सजवलेला रंगमंच व त्यावर पालकांसाठी बसण्यासाठी खुर्चीची व्यवस्था, नटलेले बालचमू हा परिसर अगदी खुलून दिसत होता. पालकवर्ग व गावातील नागरिक मोठ्या संख्येने हा कार्यक्रम पाहण्यासाठी जमल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. उपस्थित ग्रामस्थांनी मुलांचे कौतुक करत असताना त्यांना बक्षीसरूपी ब बक्षीसरूपी पैसे देऊन त्यांनी या कार्यक्रमात मुलांचे कौतुकही केले. कार्यक्रमाच्या सांगतेनंतर बेल्हे गावातील नागरिकांच्या लोकसहभागातून या ठिकाणी सर्व उपस्थित पालकांना, विद्यार्थ्यांना अन्नदानही करण्यात आले. यावेळी मुक्ताई देवस्थानचे अध्यक्ष जानकुशेठ डावखर, बेल्हेगावचे माजी सरपंच विश्वनाथ अण्णा डावखर व बेल्हेगावचे माजी उपसरपंच निलेशजी कनसे यांनी उपक्रमाचे कौतुक करत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य विलास पिंगट यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष डुकरे सर व हरिदास घोडे सर यांनी केले, तर आभार मुख्याध्यापिका मीरा बेलकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या शिक्षिका कविता सहाने, सुवर्णा गाढवे, प्रवीणा नायकोडी, अंजना चौरे, सुषमा गाडेकर, योगिता जाधव या महिला शिक्षिकांनी परिश्रम घेतले. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन कमिटीचे सर्व सदस्य, त्यामध्ये महिला पुरुष यांनीही आपल्या घरचा कार्यक्रम असल्यासारखं या शाळेचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
ती स्वप्न आणि एका सुंदर प्रेम कहाणीचा आनंद आणि त्रिवेणी संगम असलेले एक जबरदस्त रंगबे रंगबेरंगी मनाला झुलवणारे गीत म्हणजे जुबीडुबी घेऊन येत आहे. इयत्ता पहिली ब चे विद्यार्थी सादर होत आहे जुबीडुबी.